आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नेत्याच्या पुढं चाटुगिरी केली की प्रमोशन आहे, हे राज्यात मॅसेज तटकरेंनी घालवला आहे आणि तटकरेलाही परवडणार नाही. अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, असे पक्षाचे मूल्य जर कोणी सांभाळत नसेल, मूल्यांच्या विरोधात कोणी काम करत असेल तर त्याला पक्षात स्थान नाही, अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, परंतु चुकीच्या पद्धतीने त्याची निवड झाली. अजित पवारांनी सांभाळून राहावं, तो तटकरे तुमचा पक्ष चोरून घेऊन जातो काही दिवसात बघा.
Suraj Chavhan यांना पुन्हा एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने प्रदेश सरचिटणीस पद देण्यात आलं आणि या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत विजय घाडगे आहेत. काही दिवसापूर्वी तुम्हाला मारहाण केली, गुन्हे देखील दाखल आहेत, प्रदेशाचं प्रदेशाध्यक्ष पद काढून घेतलं, पण आता पुन्हा सरचिटणीस पद दिले, कसं बघता आता?
प्रमोशन केलं त्याचं. युवकचं प्रदेशाध्यक्ष होतं म्हणून मला माहिती आहे आणि आता फादर बॉडीचं सरचिटणीस पद दिलं. शेतकऱ्यांच्या पोरांना कितीही मारा, निवेदन द्या, नेत्याच्या पुढं चाटुगिरी केली की प्रमोशन आहे, हे राज्यात मॅसेज तटकरेंनी घालवला आहे आणि तटकरेलाही परवडणार नाही. अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, असे पक्षाचे मूल्य जर कोणी सांभाळत नसेल, मूल्यांच्या विरोधात कोणी काम करत असेल तर त्याला पक्षात स्थान नाही, अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, परंतु चुकीच्या पद्धतीने त्याची निवड झाली. याचा संताप महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यामध्ये आहे, महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मामध्ये आहे. तटकरेला आणि राष्ट्रवादीलाही परवडणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरांना मारणारे जर गुंड तुम्हाला पक्षात सांभाळायचे असतील तर शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातात आता रूम नाही, फावडा आहे, जशास तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल.
हल्ला झाल्यानंतर प्र- राज्यभरात आक्रोश पाहायला मिळाला होता, हल्ला प्रति विरोध करताना पाहायला मिळाला होता. आता काय असणार आहे छावाची भूमिका?
ए, तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावा आता. तुम्ही दाखवलंय ना, मेसेज दिलाय की महाराष्ट्रात आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांना मारलं तरी प्रमोशन म्हणून त्याला त्याचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही त्याला प्रदेश सरचिटणीस केलंय. तुम्ही चार दोन लोकांचं मनोबल वाढवचाल, परंतु हजारो लाखो शेतकऱ्यांचं मन दुखावलंय तुमच्या त्या मारहाणीनंतर. जीवघेणा हल्ला आमच्यावरती झाला होता, अतिशय प्राणघातक हल्ला केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही जर पक्षात अशा लोकांना स्थान देत असाल तर चुकीचं तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवा.
हल्ला केल्यानंतर अजित पवारांची भेट घेतली होती, आता प्रदेशात सरचिटणीस पद दिले, आता भेटणार आहेत अजितदादांना?
नाही नाही, अजित पवारांना काय भेटायचं आता? भेटलो ना एकदा, त्यांना भेटून सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. त्यांनी पक्षाचं राजीनामा द्यायला सांगितला होता. आम्हाला सांगितलं होतं की त्याला पक्षात स्थान नाही. मग आम्हाला असं वाटायला लागलं की अजित पवारचं त्या पक्षात काही खरं नाही. अजित पवारांनी सांभाळून राहावं, तो तटकरे तुमचा पक्ष चोरून घेऊन जातो काही दिवसात बघा.
मनोज दादा आज लातूरच्या दौऱ्यावर आहे, तुम्ही त्यांना भेटताय, काय नेमकं त्यांच्यासोबत?
नाही, आरक्षणाचा विषय समाजाचा विषय आहे. दादासोबत आम्ही पहिल्या दिवसापासून आहोत. उद्याच्या एकोणतीस तारखेची तयारीची लातूरला बैठक आहे, त्या बैठकीसाठी लातूरला दादा आलेत, दादाच्या स्वागताला आलो, दादांसोबत चर्चा करतो.
संदीप भोसले, साम टीव्ही news, Latur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.